Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड हादरले, मराठा आरक्षणासाठी जीवन संपवले. कुणबी नोंदी अभावी नैराश्यातून हनुमंत ढगेंची आत्महत्या. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू असताना कुणबी नोंदी मिळत नसल्याच्या तीव्र नैराश्यातून नायगाव तालुक्यातील वजीरगाव येथील 23 वर्ष तरुणाने काल विषारी औषध प्राशन करून जीवन संपवले आहे. हनुमंत बालाजी ढगे, वय 23 वर्ष, शिक्षण BA असे या दुर्दैवी तरुणाचं नाव आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनात त्याचा सक्रिय सहभाग होता. हनुमंत ढगे हा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभागी होता. मराठा बांधवांना आरक्षण मिळावे यासाठी त्याने स्वतः अनेक उपोषणे केली होती. गरीब परिस्थितीत शिक्षण घेऊन नुकतेच BA झालेल्या हनुमंतने नोकरी मिळवण्यासाठी EAT परीक्षेचा फॉर्म सुद्धा भरला होता. त्याला आरक्षणातून लाभ मिळावा अशी त्याची तीव्र इच्छा होती. कुणबी नोंदी न मिळाल्याने त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. कुटुंबाचा आधार असलेल्या हनुमंतने आरक्षणासाठी त्याच्या ढगे या आडनावाच्या कुणबी नोंदी सरकारी कार्यालयांमध्ये शोधल्या, मात्र सर्वत्र शोध घेऊनही त्याला त्याची नोंद सापडली नाहीत. आरक्षण मिळणार नाही या भीती आणि नैराश्यातून तसेच कुटुंबाच्या भविष्याची चिंता वाढल्याने त्याने काल दिनांक 12 ऑक्टोबर रोजी घरीच विषारी औषध पिऊन आत्महत्या केली असं त्याच्या नातेवाईकांनी सांगितले आहे. हनुमंतच्या कुटुंबात त्याचे वडील 4-5 वर्षांपूर्वी वारले होते. त्यामुळे कुटुंबाचा संपूर्ण भार हनुमंतवर होता. त्याच्या पश्चात आई, त्याची एक लहान भाऊ आणि लहान बहीण आहे. या घटनेमुळे वजीरगावासह संपूर्ण नांदेड जिल्हा हादरला असून हनुमंत बालाजी ढगे यांच्या आत्महत्येस सरकारचा निष्क्रियपणा जबाबदार असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. तर हनुमंतच्या नातेवाईकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे की मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. हनुमंत ढगे यांना न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
स्टार्ट म्हणा. हा, तुमचं नाव सांगा आणि
अंकुश गुणाजी कोल्हे, राहणार वजीरगाव, तालुका नायगाव. मी येथील रहिवासी असून माझा मराठा आंदोलनातील सहकारी मित्र, म्हणजे आतापर्यंत त्यांना मराठा आरक्षणामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून लढा देत होता. तो काल हातनी ते कापशी शिवारामध्ये स्वतःची जीवनयात्रा त्यानं संपवली. कारण त्याचं कारण एकमेव म्हणजे मराठा आरक्षण आहे. त्याच्यामध्ये सरकारच्या काही चुकामुळे त्याला फक्त त्याचा जीव गमवावा लागला. कारण कसं आहे, हैदराबाद गॅजेट सरकारने हे लागू केलं, लागू करून देखील सरकारने त्या हैदराबाद गॅजेटमध्ये स्वतःची नोंद स्वतः शोधावी हे जे चालू केलेलं आहे सरकारनं, आणि सरकारमधील जे शासकीय कर्मचाऱ्याला नेमण्यात आले, बाबा हैदराबाद गॅजेटच्या नोंदी तुम्ही कुणबी नोंदी शोधून द्या, त्याच्यामध्ये एकही कर्मचारी, सरकारी कर्मचारी काम करायला तयार नाही. आमचा हनुमंत ढगे हा मुधोळ येथे, आमचा निजामाबाद पहिला मुधोळ तालुका होता, त्या ठिकाणी जाऊन कुणबी नोंदीसाठी गेला होता. त्या ठिकाणी तेथील कर्मचाऱ्यांनी त्याला 3000 रुपयाची मागणी केली. त्या ठिकाणी त्यानं गावातील मित्रांना फोन करून 3000 रुपये त्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये दिले. परत तो त्याला म्हणला, बाबा 15 दिवसानंतर तुम्ही या इकडं. 15 दिवसानंतर परत हनुमंत गेल्यानंतर 15 दिवसानंतर आणखी 3000ची मागणी केली. हनुमंत ढगेची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे आणि तो सर्वसाधारण घरचा असल्यामुळं तो काम करून शिक्षण घेत होता D.Ed मध्ये असल्यामुळं. आणि त्याला मराठा आरक्षणाविषयी एवढं म्हणजे लढा लागला होता. मनोज पाटील जरांगे यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांना स्वतःचं 7 दिवस आमरण उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये सातव्या दिवशी दादांना ज्या दिवशी पाणी पिलं त्या दिवशी त्यांना पाणी पिलं. खरं म्हणजे ह्या हनुमान ढगेचा जीव जायला नाही पाहिजे होता. फक्त सरकारच्या चुकीमुळे हनुमान ढगेचा जीव गेला. आणि सरकारला याच्या मीडियाच्या तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जोपर्यंत हनुमान ढगेला न्याय भेटणार नाही आणि मराठा समाजाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत हनुमान ढगेची अंत्यविधी होऊ देणार नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तुम्ही बोलतो आता एक मिनिट, एक मिनिट.
नाव माझे नाव आनंदा शंकर ढगे, राहणार वजीरगावकर. मी येथील रहिवासी आहे. आम्ही सर्व वजीरगाव येथील आहोत. आमच्या गावातील तरुण, मराठा तरुण हनुमंत बालाजीराव ढगे यांनी काल 4 वाजता कापशी हातनी, तालुका लोहा या शिवारामध्ये विष प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. ती आत्महत्या नसून सरकारने केलेली हत्या आहे. कारण घटना घडण्याचं मूळ कारण हेच आहे, ज्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो दादांसोबत, त्यांनी दादांनी जेव्हा उपोषण केलं तेव्हाही 7 दिवस आमरण उपोषण केलं. नंतरच्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो, आमच्या तो सोबत होता आणि GR काढल्यानंतर शासनाने कुणबी नोंदीच्या आधारे सर्वांना OBC मधून 50%च्या आतलं मराठा आरक्षण OBC मधून भेटेल असा GR काढला. त्या GRच्या अनुषंगाने गुलाल उधळला, आम्ही गावाकडे आलो. त्यांनी मला वैयक्तिक स्वतः 2-3 वेळेस मला असं म्हटला की चल आपण जाऊ, मुधोळला जाऊ, आपण नायगावला जाऊ, नांदेडला जाऊ आणि आपल्या ढगे आडनावाच्या नोंदी शोधू. मी म्हटलं बा मी परिस्थितीनं मी तसाच आणि त्यानंही तसाच, पण मी म्हटलं बा मी कामामध्ये दुसरीकडे आहे, लोकाकडे, तू बघ हनुमंत काय होईल. मग तो एक वेळेस नांदेडला आला, नंतर मुधोळला गेला, नंतर नायगावला गेला. तहसीलदार मॅडम सन्माननीय धम्मप्रिया गायकवाड यांना माहिती आहे, तो त्यांच्याकडे आला होता.
हे सर्व झाल्याच्या नंतर या 15 दिवसामध्ये त्यांनी माझ्याकडे आला आणि म्हणला, आता नोंद सापडत नाही, आता समोर काय करावे? मी म्हणलं, सापडेल, थोडं थांब, चालू आहे प्रक्रिया. पण त्यांनी मला म्हणला, आता मला TATचा फॉर्म भरायचा आहे आणि मी आता TATचा फॉर्म भरतो. मी म्हणलं, बा भर, काय हरकत नाही आहे. मग फॉर्म भरला. आता त्याला अडचण येऊ लागली या आरक्षणाची ओबीसीतल्या आणि अडचण दुसरी कुणबी नोंद नाही.
बोला.
खणखण आवाज आहे, आधीच तब्येत बरोबर नाही.
आपलं
यासमोर बोलण्यासारखी अवस्था नाही. का तर नांदेड जिल्ह्यात सुपरिचित असणारा जरांगे पाटलाच्या बरोबरीने एक संघर्ष योद्धा म्हणून परिचित असणारा नायगाव तालुक्यातील वजीरगावचा लढाऊ कार्यकर्ता आज आपल्या सर्वांमध्ये नाही, ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता 7 दिवस अमर उपोषण केले. या सर्व गोष्टी मधून त्यांना काहीही साध्य झालेलं नाही. हे नैराश्य त्याला सहन झालेलं नाही. या नैराश्याच्या पुढं सततची नापिकी, नापिकीसोबतच घरची हलाखीची परिस्थिती, घरी आता त्याच्या घरी कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून तोच होता. 23 वर्षाचा जरी असला तर त्याचे वडील आज लगभग 5 वर्षापूर्वी अटॅकमध्ये वारले. एक त्याचा छोटा भाऊ आहे. छोटा भाऊ आणि काही शिक्षणामध्येच आहे, लहान आहे. त्याच्यानंतर छोटी बहीण आहे. घरच्या एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्याने कुटुंबाला चलवणे, त्याच्यानंतर समाजासाठी म्हणून त्यानं स्वतःचा त्याग देणे, या सगळ्या गोष्टी कुठंतरी त्याच्या मनाला खोचत होत्या. या सर्व प्रकारामधून त्यांनी काल अचानकमध्ये जे निर्णय घेतला, समाजासाठी स्वतःचा बलिदान दिला, त्याचं बलिदान काही व्यर्थ जाणार नाही. आम्ही नांदेड जिल्ह्यामधून मराठा जेवढे संघर्ष योद्धे आहेत, मराठा समाजासाठी ज्यांनी ज्यांनी स्वतःचं अमूल्य वेळ दिला, या सर्वांनी एकत्र येऊन त्याच्या आज गेलेल्या बलिदानाला सार्थ ठरविण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. आणि यापुढे जोपर्यंत त्याच्या बलिदानाला शासनाने न्याय दिला नाही तोपर्यंत आम्ही त्याची मौत होऊ देणार नाही. आणि शासनाला आव्हान करू, मराठा आणि कुणबी ही एकच आहे. कुणबीची नोंद नाही म्हणून एखाद्या नवयुवक तरुणाचा जर जीव जात असेल तर मग हे आरक्षण काय कामाचे आहे? त्यासाठी शासनाने ही निर्णय तात्काळ घ्यावा आणि मराठा आणि कुणबी ही एक असल्याचं तात्काळ अंमलबजावणी करावी. एवढेच बोलून मी थांबतो.
स्टॉप. आधी परिचय द्या, हा.
माझं नाव चक्रधर बालाजी ढगे. मी राहणार वजीरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड इथून रहिवासी असून माझा भाऊ माझ्या भावाला हे न्याय मिळालाच पाहिजे. तरी माझा भाऊ हे तर माझ्या वडील, मला वडील वारून 4 वर्ष झाले. मग आता वडील काही संपूर्ण काय माझा भाऊच होता. भाऊ 23 वर्ष झाले होते भाऊला. 23 म्हणलं तरी आता भाऊचं डीएड कंप्लीट झालं होतं, फक्त सीईटीचा फॉर्म भरला होता. आता फक्त आता जिथं सेंटर येईल तिथं परीक्षेला जायचं होतं फक्त. पण या परीक्षेच्या अगोदर आपल्याला काही कार्य, समाजकार्य घडावं म्हणून भाऊ इकडे तिकडे मराठा आरक्षणासाठी ते कुणबी नोंदी हुडकायसाठी गेला. मग आमच्या वजीर गावात ढगे नावाची एकही कुणबी नोंद नसल्यामुळं परीक्षेला तर आता भाऊला बसायचं, मग आपल्याला फायदा मिळावा ह्याकरिता भाऊने इकडे तिकडे धडपड सुरू केली. धडपड सुरू केल्यावर सुद्धा मधले काही माणसं काही पैसे मागणे बिगणे, आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे 3000 रुपये मागले एका अधिकाऱ्याने, आणतो तुझी कुणबी नोंद शोधून देणार, 3000 दे. पण ते 3000 दिल्यावर सुद्धा नंतर वारंवार भाऊला नंतर बोलून घेतलं, आज वारंवार पैसे मागवलं, वारंवार पैसे त्यांना म्हणजे तेवढे आम्ही गोरगरीब आहे, मराठा गोरगरीब आहात, पण श्रीमंत श्रीमंत असलं तर टेन्शन राहत नव्हतं तेवढं. पण गरीब पैसे नसल्यामुळे भाऊ आमचा डीएड संपूर्ण स्वतःच्या दमावर संपूर्ण हे करून डीएड कंप्लीट झालं. सीईटीचा भरलाच होता फॉर्म, तर तेवढ्यामध्ये आता अशक्य ठरला भाऊ. कारण समाजाला हे आता ते समजूनच आलं की ते भाऊन जास्त म्हणलं तर दोन दोन महिने सारखं हिंडला इकडे तिकडे इकडे तिकडे हिंडला. पण समाजाला आता भाऊला कळून चुकलं की आता हे आरक्षण भेटलं पण काही काम नाही. आपल्या अनर्थ म्हणजे अनर्थ टळला असता, पण हे कुणबी नोंदी घटले असते तर अनर्थ टळला असता. कुणबी नोंद घटल्या नसल्यामुळे अनर्थ तसंच झालं. त्याच्यामुळं भाऊ जड अंतकरणाने भाऊ पूर्ण श्रद्धांजली भावांना. फक्त माझ्या भावाला हे न्याय मिळालाच पाहिजे.
तुमची पुढची भूमिका काय राहील भावाला न्याय मिळवण्यासाठी?
आमची भूमिका आहे पुढची, सरकारला फक्त एक विनंती आहे, आम्हाला न्याय मिळावा फक्त. आता इथून पुढे तरी, आता इथून किती जीव गमावशाल, किती जीव गमावताना या डोळ्याने पाहशाल. सरकारला एवढीच विनंती आहे की आता माझा भाऊच गेला, पण अजून दुसरा कोणता माझा कोण्या गावातून, कोण्या नांदेड जिल्ह्यातून, दुसऱ्या कोण्या जिल्ह्यातून माझा भाऊ जाऊ नये याकरिता पुढची भूमिका आमची अशी आहे की सरकारने ताबडतोब तात्काळ म्हणजे संपूर्ण तात्काळ याला जे समिती बसवली होती मराठा समाजाविषयी, त्या समितीविषयी चर्चा करून तात्काळ संपूर्ण हे जे कुणबी जे प्रमाणपत्र आहे तरी ताबडतोब निर्णय घ्यावे. इथून पुढे तरी आता अनर्थ टळला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.